Low BP, high BP, sugar, brain problem, heart problem, heart blockage अशा प्रकारचे टोटल 500पेक्षा अधिक आजार बरे करण्यासाठी किंवा अशा आजारांना दूर ठेवण्यासाठी फक्त 2 मिनिटांची गरज आहे. खूप आश्चर्यकारक परिणाम फक्त 2 मिनिटातच पाहायला मिळतील. हे कसं शक्य आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व पुढे जाण्याआधी मराठी संकेत या चॅनेलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, ज्यामुळे दररोज नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगण्यात येणाऱ्या प्रत्येक माहितीमध्ये वैज्ञानिक, आयुर्वेदिक व मानसिकरित्या प्रयोग केलेले असतात. तुम्हाला फक्त सराव करावा लागेल, पूर्णपणे विश्वास ठेवून व सोबतच सकारात्मकतेने हे प्रयोग करण्याची गरज असते. पुन्हा एकदा सांगतो, तुमचा स्वतःवर विश्वास असणे खूप गरजेचे आहे. जेव्हा तुमचा तुमच्यावर विश्वास असेल की मी हे करू शकतो व माझ्यामध्ये यामुळेच फरक दिसणार आहे, तेव्हा काही वेळेतच तुम्हाला चमत्कार दिसेल. लहान मुलांपासून ते वयस्कर लोकांमध्ये असे कॉमन प्रॉब्लेम पाहायला मिळतात की त्यांनी वाचलेलं लक्षात राहत नाही किंवा काही दिवसापूर्वी घटना घडलेल्या त्यांच्या लक्षात राहत नाहीत. काही दिवसापूर्वी बोललेल्या महत्त्वाच्या गोष्टी ते विसरून जातात. शिक्षक जे शिकवतात त्यावर लक्ष केंद्रित होत नाही, एकाग्र होण्याची क्षमता नसते. कितीही प्रयत्न केला तरी पूर्ण लक्ष केंद्रित होत नाही. दुसरेच विचार मनात येतात व लक्ष विचलित होते. काही लोकांना झोप येत नाही. ठरवलेल्या वेळेत झोप न आल्याने बेडवर तासनतास पडून राहावं लागतं. कितीही प्रयत्न केला तरी झोप लागत नाही. बीपी, शुगर यांसारखे असंख्य आजार बरे करण्यासाठी किंवा होऊ नये यासाठी सुद्धा एकच उपाय मी तुम्हाला सांगेन. याला उपाय म्हणण्यापेक्षा व्यायाम म्हणू शकतो. फक्त 2 मिनिटे हा व्यायाम तुम्हाला करावा लागेल. दोन्ही हात वर करून डोक्याच्या वरच्या दिशेने हाताची बोटे ताठ ठेवा. हातामध्ये जास्तीत जास्त हार्डनेस आला पाहिजे. ज्याप्रमाणे आपण टाळ्या वाजवतो अगदी त्याचप्रमाणे जोरजोरात टाळ्या वाजवायच्या, तेही कंटिन्युअस 2 मिनिटे न थांबता. हा वेग कमी न करता सतत 2 मिनिटे टाळ्या वाजवत राहिल्या पाहिजेत. यामध्ये कंडिशन लक्षपूर्वक पहा व लक्षात ठेवा. हाताचा पंजा व बोटे पूर्णपणे ताठ असायला हवी. हातामध्ये एक कडकपणा निर्माण झाला पाहिजे. असे हात जेव्हा एकमेकावर जोरात आपटले जातात तेव्हा एका रबराच्या गोळ्यावर दुसरा कडक रबर आदळल्याप्रमाणे वाटेल. हा व्यायाम न थांबता व न थकता 2 मिनिटे करा. हाताचा तळवा व बोटे लाल दिसतील. हाताच्या नसांवर ताण पडलेला दिसून येईल. पूर्ण शरीरामध्ये काहीतरी हालचाल झाल्याचे जाणवेल. मेंदूवरही काहीतरी वेगळंच झाल्याची प्रचिती निर्माण होईल. जेवढा शरीरामध्ये दम, ताकद असेल तेवढ्या ताकदीचा वापर करून जोरदार टाळ्या वाजवायला हव्यात. काही सेकंदातच तुम्हाला फरक दिसायला लागेल. हातांमध्ये मुंग्या येतील.
शरीरावाटे घाम जाण्यास सुरुवात होईल. संपूर्ण शरीरातून घाम आलेला दिसेल. 70,000 पेक्षाही जास्त नसांचा यामध्ये व्यायाम होतो. सुरुवातीला सांगितलेल्या सर्व आजारांवर 2 मिनिटातच फरक झाल्याचा जाणवेल. हा व्यायाम असा आहे जो फक्त 2 मिनिटात परिणाम दाखवतो. हा व्यायाम बसून किंवा उभे राहूनही तुम्ही करू शकता. फक्त दोन्ही हात ताठ असणे खूप गरजेचे आहे व पूर्ण ताकदीचा वापर करून टाळ्या वाजवणेही गरजेचे आहे. हा व्यायाम तुम्ही कोणत्याही वेळी व कोणत्याही क्षणी करू शकता. जी वेळ तुम्हाला योग्य वाटेल त्या वेळेत तुम्ही हा व्यायाम करू शकता. यावर जास्त परिणामाच्या गोष्टी सांगण्यापेक्षा तुम्ही पहिला प्रयत्न करून पहा. 2 मिनिटेच फक्त वेळ द्यायचा आहे. रिझल्ट तुम्हाला काही मिनिटातच दिसेल. आशा करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, त्यामुळे तुम्ही लाईक करून शेअर देखील कराल. त्याचबरोबर मला कमेंट करून सांगा तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली व याचे परिणाम तुमच्यामध्ये काय दिसले. जर तुम्ही मराठी संकेत या चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओच्या खाली दिलेल्या सबस्क्राईब ऑप्शनवर क्लिक करा आणि दररोज नवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. Stay tune and stay positive.